हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच इतक्यात आहे ना पाऊस येऊन गेला होता आणि सगळीकडे वातावरण असं मस्त थंडीचं झालं होतं. आणि इथे ना श्रेयांश आणि खुशी ना बाहेर म्हणजे त्यांना बाहेर जायचं होतं, पण म्हटलं नका, कारण सगळे चिखलाचे पाय करून येशाल तुम्ही मधी. तर त्याच्यामुळं मी गेट लावून घेतला आणि घरातूनच बघायला लावत होते. श्रेयांश तर खूप एन्जॉय करत होता, कारण अशी मस्त थंडी हवा सुटली होती आणि सगळीकडे एकदम असं पिवळं पिवळं आकाश झालं होतं, त्यामुळे खूपच छान वाटायचं ते सगळं बघायला. त्यानंतर मग स्वयंपाक करायला घेतला मी. स्वयंपाक झाल्याच्यानंतर सहज डोक्यात आलं की आपण बालुशाही करू, कारण एकदा मी केली होती तर ती खूप छान झाली होती, पहिल्यांदाच केली होती आणि मग तिचा पाक पण उरलेला होता. तर म्हटलं मग आज तो पाक फेकून द्यायचा तर परत एकदा करू, कारण घरात सगळ्यांना खूप आवडली होती. तर त्याच्यामुळं मग मी इथे करायला घेतली परत आणि म्हटलं तुमच्या सगळ्यांसोबतसुद्धा शेअर करू. तर इथे मी मैदा घेतला आहे थोडासा आणि मागच्या वेळा जितका घेतला त्याच्यापेक्षा डबल घेतला आहे, कारण आता म्हटलं येते आपल्याला मग थोडीशी एक्स्ट्राच करू, कारण मागच्या वेळा जी आहे ती पुरली नव्हती, त्याच्यामुळं मग ह्या वेळा थोडी एक्स्ट्रा करायला घेतली आहे. तर इथे काय मैदा घेतला, त्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये म्हणजे न वापरलेलं तेल घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणताही फ्लेवर नको आहे. तर तसं तेल घेतलं आहे आणि ते थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. इतपत घ्यायचं आहे तेल की पिठाचा जो गोळा होईल इतपत तेल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं तेल आणि मैदा जो आहे तो एकजीव करायचा आहे. तर इथे ना काय झालं होतं, मैदा आहे ना कमी झाला होता आणि तेल जास्त झालं होतं, तर त्याच्यामुळे मग मी थोडासा आणखीन मैदा टाकू म्हटलं आणि परत एक जीव व्यवस्थित असं मळून घेऊ. तर थो थोडासा आणखीन एक्स्ट्राचा जो आहे तो मैदा टाकला मी आणि व्यवस्थित असं एक जीव करून घेतलं सगळं. त्यानंतर आहे ना श्रेयांशी ना त्याला आता माठातून पाणी घेता येतं, त्याच्यामुळे तो आहे ना सारखे ग्लास भरून आणून द्यायचा माझ्याकडे. तर हे बघा असा तेलाचा आणि पिठाचा असा गोळा झाला पाहिजे. तर मग तो सारखा माझ्याकडे ना, हे बघा तुम्ही बघू शकता इथे कोपऱ्याला, तर तो सारखे प्ले ग्लास घेऊन यायचा आणि पाणी द्यायचा माझ्या हातामध्ये. तर मग मी घेऊन घेऊन किचन वट्टेवर ठेवत होते एक साईडला. तर हे बघा अगदी थोडं थोडंसं आहे ना पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकदम कडक डो करायचा आहे. फक्त जे पीठ आहे त्याचं एक गोळा करायचा आहे व्यवस्थित, त्याला कोणताही शेप नसला तरी चालेल, अगदी अबडधोबड असं पीठ जे आहे ते आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने एकदम थोडंसं पाणी टाकून टाकून जे आहे ते मळून घेते. एक साईडला आहे ना फ्रीजमध्ये पाक ठेवलेला होता मी, तर तोही गरम करायला ठेवला आहे. तर तो ना खूपच कडक होऊन गेला होता, फ्रीजमध्ये होता म्हणून. तर मग त्याच्यामध्ये मी थोडंसं नॉर्मल जे आहे ते पाणी ओतलं आणि लो गॅसवर पाक जो आहे तो वितळायला ठेवला होता. व्यवस्थित एक तारीचा पाक होईपर्यंत जे आहे ते आपल्यांना पाक तयार करून घ्यायचा आहे. जसं की आपण गुलाबजामांचा जो पाक बनवतो तसा पाक बनवायचा आहे आपल्यांना.
तर तुम्ही बघू शकता मी ना अशा पद्धतीने जे आहे ती बालुशाही तयार करून घेते. म्हणजे काय करायचं आहे व्हिडिओमध्ये दिसतंच आहे तुम्हाला, पण तरी मी सांगते की हाताने ना एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, तो हाताखाली व्यवस्थित प्रेस करायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने त्याला मध्ये थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे होल नाही करायचं पण थोडंसं डिझाईन किंवा मग थोडंसं हलकंसं प्रेस करायचं आहे. आता तुम्ही साईज जी आहे तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता, खूप मोठी किंवा छोटी, आणि घेऊ शकता तुम्हाला जशी आवडू आवडू शकते तशी. तर मी इथे ना छोटी छोटी साईज घेतली, कारण म्हटलं थोडे एक्स्ट्रा होतील, म्हणजे मुलं जे आहे मुलांना आवडली तर त्यांना आणखीन एक एक देता येईल. कारण मागच्या वेळा पण श्रेयांशला आणि खुशीला त्यांना खूप आवडली होती, पण राहिलीच नव्हती आणि ते मागत होते, त्याच्यामुळं मग म्हटलं या वेळा ना आपण थोडेसे छोटे छोटेच करू, म्हणजे एक्स्ट्रा पण होतील आणि मुलांना जर आवडली तर परत देता पण येईल. तर एक साईडला मी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल जे आहे ते एकदम लो गॅसवर ठेवायचं आहे तापत, आणि तेल खूप जास्त गरम नाही करायचं, हलकंसं गरम झालं की टाकायचं आहे. हे बघा इथे ना तेल थोडंसं गरम झालं आहे तर मी लगेच त्याच्यामध्ये टाकून देते, कारण आपल्याला आहे ना हे एकदम लो गॅसवर आणि एकदम हलक्या तेलामध्ये तळायचं आहे. म्हणजे जर तेल खूप तापलेलं असलं ना तर ते मधून म्हणजे वरून जे आहे ते एकदम चॉकलेटी किंवा जळवून जातील आणि मध्ये जे आहे ते कच्चे राहून जातील. त्याच्यामुळे आपल्याला खूप कमी गॅसवर आणि खूप कमी तेल तापलेल्यामध्ये तळायचं आहे, म्हणजे व्यवस्थित बाहेरून व्यवस्थित तळतील आणि मधूनही व्यवस्थित तळल्या जातील. त्याच्यामुळे मग एकदम कमी याच्यावर तळायचे आहे आणि व्यवस्थित हळूहळू जे आहे ते थोडासा रंग बदलला की हे जे आहे ते उलटून द्यायचे आहे, म्हणजे व्यवस्थित तळले जातील सगळीकडनं. तर मी इथे ना एकदम थोडंसं तेल घेतलं होतं, म्हणजे एकदम क्रिस्पी तळले जाते त्याच्यामध्ये आणि पाकात गेल्यावर खूप छान अशी एक टेस्ट येते त्यांना. तर जोपर्यंत ही एक बॅच तळते आहे तोपर्यंत मी दुसरी करून घेते, म्हणजे मग व्यवस्थित तळले जातील सगळे. तर हे बघा बोलता बोलता जे आहे ते माझे सगळे बालुशाही जी आहे ती करणं तयार झालेली आहे. आता पाक जो आहे तुम्ही एकदम घ्या कढई शेजारी ठेवून घेणार आहे, म्हणजे मग गरम गरम जे आहे ते तेल पाकामध्ये टाकता येतील. आता तुम्ही इथं तेल न वापरता गावठी तूप किंवा मग शुद्ध तूप जे आहे गाईचं तर तेही वापरू शकता, त्याने खूप छान लागेल. पण माझ्याकडं नव्हतं त्याच्यामुळे मग मी तेलामध्ये केलं आहे. तर एखाद दिवशी नक्की आपण शुद्ध तुपामध्ये सुद्धा तयार करून बघणार आहोत आणि शुद्ध तुपातली जी बालुशाही असते तिची खूप छान टेस्ट येते, पण तूप नसल्यामुळे मी तेलामध्येच केलेली आहे. तर हे बघा इथे ना आपली बालुशाहीला जी आहे ती गोल्डन कलर आलेला आहे व्यवस्थित असा.
तर आणखीन एक पाच दहा मिनटं जे आहे ते आपण आणखीन तळून देऊ. त्याच्यानंतर जे आहे ते पाकामध्ये डायरेक्ट कढाईमधून काढून डायरेक्ट पाकामध्ये टाकून देऊ. आणि पाकामध्ये आणि पाकामध्ये एक ते दोन मिनटं जे आहे ते व्यवस्थित आपल्याला पाक पिऊन द्यायचं आहे र बालुशाहींना, म्हणजे अगदी मधून रसदार आणि पाकात पूर्ण भिजलेले राहतील आणि खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तर हे बघा, मी इथे सगळे तळून घेतलेले आहे आणि ते डायरेक्ट पाकामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित चमच्याने जे आहे ते पाकामध्ये खाली दाबायचे आहे, म्हणजे व्यवस्थित पाक पितील ते सगळे बालुशाही जी आहे ती. आणि त्यानंतर सर्व करायची आहे. खूप छान बनलेली होती. फक्त तूप जरा असतं शुद्ध गाईचं तूप तर एकच नंबर लागले असते. तर आता चला पुढच्या वेळा नक्की ट्राय करू आपण शुद्ध तुपामध्ये. तर इथे मी आता दुसरी बॅच आहे ना सगळे टाकून घेतली, कारण श्रेयांश ते ना खुशीला म्हणजे खुशीने खाल्लं होतं त्याच्यामुळं तिला आठवत होतं, तर ती सारखी मागत होती मम्मा दे मम्मा दे म्हणून. तर मग पटापट पटापट तळून घेऊ म्हटलं आणि मग सगळ्यांना वाटू. तर मी पुढे ना तुम्हाला मिस्टरांची त्यांची रिॲक्शनसुद्धा दाखवलेली आहे की कशी झाली म्हणून. तर मिस्टर बोलत होते पण मुलांचा खूप गागट होता, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हॉइस जी आहे ती कट केलेली आहे. फक्त व्हिडिओमध्ये रिॲक्शन दिसणार आहे तुम्हाला की त्यांना आवडली होती की नव्हती म्हणून. तर हे पण व्यवस्थित असे गोल्डन झालेले आहेत. तर आणखीन आपण एक पाच दहा मिनटं जे आहे ते यांना पण तळून देऊ तेलामध्ये आणि त्यानंतर हे पण पाकामध्ये सर्व करू. तर तोपर्यंत दुसरे जे आहे ते जो पाती पातेल्यामध्ये आहे तर ते बऱ्यापैकी पाकामध्ये व्यवस्थित हे झालेले आहे, तर त्यांना मी काढून घेतलं आहे आणि ही जी दुसरे तळलेले आहे ते पाकामध्ये टाकणार आहे. तर यांना पण एक दीड मिनटा व्यवस्थित आपण पाकामध्ये भिजवून देणार आहोत आणि त्यानंतर मग सर्व करूया. तर हे बघा, आपली बालुशाही जी आहे ती तयार आहे आणि खूप गरम होती, पण मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायची होती कारण घरातले सगळे मागत होते. म्हटलं मला एकदा दाखवून देऊ द्या आणि त्यानंतर मग देते मी तुम्हाला सगळ्यांना खायला. तर हे बघा, आतपर्यंत जे आहे ते पाक गेलेला आहे आणि खूप छान तळलेलं पण आहे, कच्चं पण नाही राहिलेलं आणि टेस्टही तितकीच छान होती. लेयर्स तुम्ही बघू शकता किती छान आलेलं आहे, एकदम असं लेयर्स झालेले आहे, त्याच्या पाक आतपर्यंत पण गेलेला आहे आणि टेस्टलाही तितकेच छान होते. तर आता इथे पुढे ना खुशीची आणि श्रेयांची ना ते नैवेद्य दाखवत होते, कारण घरामध्ये मिस्टरांनी सवय लावलेली आहे मुलांना की काही जर केलं तर ते पहिले देवाला दाखवायचं म्हणून. तर इथे ना खुशी आणि श्रेयांश भांडत होते की मी दाखवील मी दाखवील म्हणून, पण श्रेयांश काही तिच्या हातामध्ये देत नव्हता आणि मिस्टरांनी ही क्लिप घेतली, त्याच्यामुळे व्यवस्थित काही त्यांना एवढं घेता आली नाही. तर इथून पुढचं जे आहे ते दुसऱ्या दिवशीचा क्लिप आहे, कारण रात्रभर पाऊस झालेला होता आणि सकाळी खूप छान वातावरण होतं आणि तिकडे ना समोर कुरडया चालू होतं, तर म्हटलं ते पण दाखवू ते तुम्हाला सगळ्यांना. तर हे बघा, आपले झाडं किती छान दिसत आहे. रात्रभर पाऊस चालू होता, मस्त रिमझिम रिमझिम त्याच्यामुळे. तर चला, आजचा ब्लॉग किंवा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.